20 रहता, लाइन में नहीं बैठे, मैं लाइन में था। तू पैसा दे, मगजमारी मत कर, चल दे पैसा। लाइन रहता ही जा रहा भाई, मुझे बता रहा। तू पैसा दे, बात खत्म करने, बैठ गाड़ी में, चल वापस छोड़ता मैं तुझे। पैसा दे, चल बैठ गाड़ी में, बैठ बैठ इसमें। पैसा क्यों नहीं देगा? तेरे को कितना बोला था मैंने?
क्या 10 रुपये और 10 रुपये आप रिटर्न लो.
ला ला बाहर मिलना तेरी. अरे ना
ही सरळ सरळ.
तू मार चल स्टेशन. बैठ गाड़ी, बैठ बैठ, तू रुक चालू कर, बैठ, चल तू गाड़ी में, रुक जाना, बैठ गाड़ी में, अरे तू रुक जाना, पैसा नहीं देगा तो बैठा तू रिक्शा में. अरे कर रहा है घंटा हम 10 रुपये नहीं
रुक जाना
दे रहा है। वहीं पर तुम पूछ रिक्शा वाला खड़ा है, पूछ.
हमारे
लाइन से बैठे, तेरे लिए बैठा हूँ, बैठना भाई.
अरे बैठूंगा क्यों?
देना चाहिए तो देना, मगजमारी कर रहा है घंटे, तेरे लिए खड़ा हूँ मैं. पूछना मुझे बोला नहीं, उनके सामने पूछ लेना था.
20 रुपया वाला उससे ज्यादा नहीं बोला.
तुझे अगर 20 बोलता तो यहाँ 10 रुपये में मगजमारी नहीं करता, समझा?
स्टेशन में तो
मेरा फोटो क्यों निकाल रहे? क्यों निकाल? जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र सैनिक. हाच तो रिक्षा चालक आहे. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये तुम्हाला समोर रिक्षा दिसत आहेत. ते रिक्षा ज्या जिकडे ही घटना घडली काल कधी हुआ आहे. परवा ही गोष्ट झाली होती दुपारी आणि त्याला मी समोर आणले. काल पोलीस स्टेशनमध्ये काही महाराष्ट्र सैनिकांनी त्याला दिलं होतं. पोलीस स्टेशनला देण्या अगोदर त्याला तोडतोड तोडायला पाहिजे होतं, ठोकलं पाहिजे होतं आणि त्याच्यानंतर पोलिसांच्या स्वाधीन करायला पाहिजे होतं. पण आज मी खास तो व्हिडिओ यासाठी बनवतोय की मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातले जे तरुण अन्यायाच्या विरोधात लढतात, ज्यांच्यामध्ये जे चुकीचं होत आहे आणि ते नाही झालं पाहिजे म्हणून जे लढतात त्या सर्वांसाठी म्हणून असे जे माजोर रिक्षावाले आहेत, मग ते UP बिहारचे असू देत किंवा माझ्या महाराष्ट्रात असे नाही आहेत, पण जे UP बिहारमधनं जे येतात ना त्यांच्यामध्ये ती संस्कृती नाही. आणि खास करून ते पोलीस लोक जे चिरीमिरी घेऊन ना यांना पोचतात, ते चिरीमिरी जोपर्यंत घेत राहणार तोपर्यंत हे UP बिहारची लोक मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये असंच तांडव करत राहणार. आणि जर मुंबई पोलिसांची जर त्यांना भीती नसेल तर महाराष्ट्र सैनिकांची ही भीती असलीच पाहिजे. सन्माननीय राजसाहेबांची भीती या परप्रांतीयांना असलीच पाहिजे. म्हणून मी त्या मुलाला हा खास करून मी समर्पित करतो की तूने जो गलती किया पहला उसका जाहिर माफी मांग और जोर से बोल,
गलती हो गई, नेक्स्ट टाइम ऐसा कभी गलती नहीं करूंगा, फिर कभी नहीं करूंगा गलत किसी के साथ।
क्यों किया, फिर
अब हो गया गलती साहब, अब कभी नहीं करेगा सर।
वापिस कभी करेगा?
नहीं, कभी नहीं करूंगा, जिंदगी में नहीं करूंगा,
पुढे ये.
जिंदगी में कभी भी गलती अब ऐसा नहीं करूंगा रिक्शे में।
हा मी एकच सांगतो की महाराष्ट्रातल्या त्या तमाम सळसळत्या आणि धगधगत्या महाराष्ट्र सैनिकांना आणि तमाम जनतेला जिथे जिथे अन्याय होईल ना तिथे यांना ठोका, कारण आपली ही संस्कृती नाही आहे. हे रिक्षावाले जर असे माजलेले असतील, मग ते कोणी असू दे, मग ते बांद्रा कुर्ला असू दे, कुर्ला टर्मिनस असू दे किंवा पार्ल्याला असू दे, जिथे जिथे असे मला दिसतील त्यांना मी नागडं करून मारणार. माझा उद्देश एवढाच आहे की जनतेने, जी गोरगरीब जनता आहे ना, त्यांना वेळ नसतो यांच्याशी भांडायला आणि त्याचाच हे लोक ऍडव्हान्टेज घेतात. काल ज्या मुलाला मारलं ना त्या मुलाच्या पाठीपाशी संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि म्हणूनच
कभी नहीं करे, अभी अपनी जिंदगी में नहीं करूंगा ऐसा।
बोल, उससे माफी मांग, जो लड़के को जोर से बोल, जोर से बोल, जोर से बोल.
गलती हो गई, माफी हो गई, माफ कर दीजिए मेरा भाई, मैं कभी जिंदगी में ऐसा कभी नहीं करूंगा आज तक, अभी कभी नहीं होगा मेरे से ऐसा। देख मैं
आणि हे जे रिक्षावाले जे आहेत ना इकडे, यांनी जर इथे दादागिरी केली ना तर मी रोज येईन, सकाळ संध्याकाळी यांनी ठोकत जाईल. मुंबईमध्ये जिथे जिथे माझी गरज लागेल महाराष्ट्र सैनिक म्हणून, सन्माननीय राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक म्हणून त्याला मी ठोक ठोक ठोकणार आहे. जे लोक चुकीचं वागतील त्यांना मी अशाच पद्धतीने ठोकणार. पोलिसांच्या कारवाईला आम्ही नेहमीच तयार राहतो. आता याला नागडं करून मारणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण नंतर काय होतं माहितीये का, मी ज्यावेळी फेसबुकला टाकतो ना, फेसबुकमध्ये लगेच बटन लागले जातात आणि त्याच्यामुळे लोकांना बघायला मिळत नाही. पण हा लोकांमध्ये हा विश्वास जागृत करतोय, कारण गोरगरीब जनतेच्या पाठी महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्ही नेहमीच असणार आणि राहणार. याला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ दे किंवा याला कुठे पण जाऊ दे, पण यापुढे मुंबईमध्ये कोणीही परप्रांतीय कोणत्याही माझ्या महाराष्ट्रातल्या माणसाला हात लावू शकत नाही आणि जर हात लावला तर तोड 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 तोडणार म्हणजे तोडणार. जय महाराष्ट्र, जय मनसे. करेगा नहीं अभी?
नहीं, कभी नहीं करेगा।